चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जयविजय विद्यामंदिर जयसिंगपूर येथे सदिच्छा समारंभ व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात. जयसिंगपूर येथील जयविजय विद्यामंदिरात ऋणानुबंध टी एस सी समृद्धी प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थी व त्यांचे पालक यांचा शाळेच्या वतीनं सत्कार करून गौरव करण्यात आला. तसेच इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला. आ बुलाना मेरा हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब मिला. तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल. हाँ, मुश्किल से ही आसां हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन मैं
या कार्यक्रमासाठी संस्थेचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman doctor सौ सोनाली मगदूम जयसिंगपूर यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमासाठी नगरपालिका शिक्षण मंडळाचे केंद्रप्रमुख मेघन देसाई, संस्था प्रशासक संदीप रायणावर व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती. जयसिंगपूर नगरपालिकेचे केंद्रप्रमुख मेघन देसाई यांनी शाळेतील उपक्रमांचं व शिक्षकांचं विशेष कौतुक केलं. स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या, तर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन केलं. शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार माने यांनी स्वागत व प्रस्तावना केली. संस्थेचे प्रशासक संदीप रायणावर यांनी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे व शाळेतील अध्यापकांचे विशेष कौतुक करून सातवीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या शिक्षिका कुमारी शारदा चोपडे व सौ स्मिता पाटील यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन केलं. तर स्वराली पाटील, तनिष्का जाधव, मनाली आर्यन माने या सातवीच्या विद्यार्थ्यांनी भावनिक मनोगत व्यक्त करून संस्थेबद्दल, शाळेबद्दल व शिक्षकांबद्दल आपलं चांगले अनुभव कथन केले. समूह नृत्यातून आपल्या गुरूंच्या प्रती असलेली आदराची भावना गुरुवंदना गीतातून व्यक्त करण्यात आली. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना अश्रू अनावर झाले.
तसेच सौ सीमा जैन, सौ नम्रता जाधव, सौ खटावकर या पालकांनी आपल्या मनोगतातून शाळेचं विशेष कौतुक करून शाळेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी बालवाडीच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता कोल्हापुरे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य रावसाहेब नारिंगकर व मोठ्या प्रमाणात शाळेचे पालक, शिक्षक, विद्यार्थी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार अमोलकुमार बांगर यांनी मानले, तर सूत्रसंचालन सौ रोहिणी भोई यांनी केलं.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.